विवाह घराघरातील जिव्हाळ्याचा विषय. जेव्हा लग्नाचा विचार येतो मनात, तेव्हा एकच नाव येतं ध्यानात. प्रतिष्ठित व विश्वासार्ह माध्यम कौत्सुभ ब्राह्मण वधू-वर सूचक केंद्र, सोलापूर. आमच्याकडेच नाव नोंदणी का? आपल्या अपेक्षेनुरूप निवडक स्थळांची माहिती, स्वच्छ, पारदर्शी, विश्वासार्ह कार्यपद्धत, सर्व शाखीय ब्राह्मण वधू-वर परिचय, माफक दरात जास्तीत जास्त सेवा उपलब्ध. विश्वासानं यावं आणि अनुरूप स्थळ घेऊन जावं. कदाचित आपल्या अपेक्षेचं स्थळ आमच्याकडे आपल्याच प्रतीक्षेत असेल. नवीन नावनोंदणी ऑनलाईन ग्रुप सन 2024साठीच चालू आहे. ऑनलाईन फी ₹400 फक्त. मर्यादित प्रवेश. श्री रवींद्र नाशिककर. गुगल पे, फोनपे नंबर 9372102477. नोंदणी केंद्र 114/10, डॉक्टर गोगटे चाळ, मोरारजी पेठ, मुळे दवाखान्यासमोर, सोलापूर. वेळ सायंकाळी 5 ते 8. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा 156 किलोचा हार घालून सत्कार. सोलापूर कार्यकर्त्यांना म्हणाले, विधानसभेच्या तयारीला लागा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसे सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने मुंबई येथे शिवतीर्थ निवासस्थानी तब्बल 156 किलोचा हार घालून लाडक्या साहेबांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मनसे नेते दिलीप धोत्रे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष विनायक महिंद्रकर, प्रशांत गिड्डे, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, सोलापूर शहर अध्यक्ष जैनुद्दीन शेख, महेंद्र पवार, संतोष कवडे, शशिकांत पाटील, अनिल बागल, गणेश पिंपळनेरकर, जितू टेंभुर्णीकर, गोविंद बनपट्टे, प्रसाद कुमठेकर, अक्षय आडम, हके सर, घोडके सर, मनोज बचाटे इत्यादी उपस्थित होते. सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.